कोथिंबीर वडी म्हटलं की बऱ्याचदा भरपूर साऱ्या पदार्थांची जमवाजमव तर करावी लागतेच, पण त्याचसोबत भांड्यांचीही जमवाजमव करावी लागते. बरेच जण हिला पहिले वाफवून घेतात, नंतर मग तळतात किंवा फ्राय करतात. तर असा कोणताही जास्तीचा फापट पसारा न घालता अगदी थोडक्यामध्ये कमी साहित्यात कमी भांड्यांचा पसारा घालता अगदी सोप्या पद्धतीने मी ही कोथिंबीर वडी बनवतीये, जी तुम्ही 15 दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता. मस्त अशी खमंग खुसखुशीत तयार होते, जरासुद्धा तेल पीत नाही, त्यामुळे नक्कीच आरोग्याच्या दृष्टीने देखील बेस्टच असणार आहे.
चला तर मग लगेचच या कोथिंबीरपासून तयार होणाऱ्या अनोखा नाश्ता रेसिपीला सुरुवात करूया.
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कोथिंबीर फार स्वस्त आहे, पण ही ना खूपच सारी मातीने भरलेली असते. म्हणूनच मी आज तुम्हाला कोथिंबीर धुण्याची बेस्ट आणि सोपी पद्धत सांगते. तर बघा, कोथिंबीरचे फक्त देठ पहिले कापून टाकायचे आणि नंतर 15 मिनिटाकरिता ही भरपूर साऱ्या पाण्यामध्ये भिजत घालायची. तर बघा, या पाण्यामध्ये तळाला किती सारी माती जाऊन बसली आहे. व्यवस्थित अशी एकदम प्रेस करून या कोथिंबीरमधील संपूर्ण पाणी काढून टाकलं. कोथिंबीर आपली स्वच्छ झाली आहे, लगेचच चिरायला घेऊयात. आता बऱ्याच जणांना ही व्यवस्थित अशी बारीक आणि एकसारखी चिरता येत नाही, त्याकरिता ना कोथिंबीर व्यवस्थित अशी मधोमध चिरून घ्यायची. नंतर दोनही भाग मुठीमध्ये व्यवस्थित असे पक्के बांधून घ्यायचे आणि नंतर ही कोथिंबीर व्यवस्थित अशी बारीक चिरायची. बघा, एकसारखी किती सहजतेने ही व्यवस्थित अशी चिरली जातीये. बऱ्यापैकी आपली कोथिंबीर सध्याला ओलसरच आहे. याच वेळेला जर तुम्ही याला थेंबभर तेल व्यवस्थित असं चोळून थोडीशी कोथिंबीर सुकवून घेतली ना, तर अगदी 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये तुम्ही ही कोथिंबीर स्टोअर करू शकता. आता वडीच्या तयारीला लागूयात. तर या ठिकाणी मी 1 कप वापरणार आहे बेसन पीठ, सोबतच अर्धा कप तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर रेग्युलरचे खाण्याचे जे पोहे असते ना, ते मिक्सरला फिरवून घ्या. सोबतच पाव कप बारीक रवा. आता हे घेतलेलं तीनही साहित्य आपल्याला हलकसं कढाईमध्ये भाजून घ्यायचं एकदम कमी गॅसवर. असं केल्यामुळे आपली कोथिंबीरची वडी तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवा, जरासुद्धा तेल पिणार नाही आणि त्याचसोबत खूपच हलकी पोकळ होईल, चवीला देखील खमंग आणि खुसखुशीत होईल. अगदी हलकासा मंद या बेसन पिठाचा सुगंध यायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार पीठ लगेचच या कोथिंबीरीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या वड्यांची टेस्ट वाढवण्याकरिता वाटण करणं गरजेचं आहे. त्याकरिता 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 7 ते 8 हिरव्या किंवा लाल मिरच्या, अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे आणि अगदी पाव चमचा ओवा घ्यायचा आहे. संपूर्ण साहित्य जरासुद्धा पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेतलं, जाडसर वाटण आपलं तयार झालंय.
हे जे शेंगदाण्याचे दाणे आहेत ना ते दातांखाली फारच अप्रतिम लागतात. चवीनुसार मीठ आणि 3 चमचे पांढरे तीळ घातले. घातलेलं संपूर्ण साहित्य असंच सुरुवातीला कोरडं मिक्स करून घेऊयात, कारण तुम्हाला माहिती आहे सुरुवातीलाच आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती थोडीशी ओलसर आहे. यामुळे जर सुरुवातीलाच आपण एक्स्ट्राचं पाणी घातलं तर हे मिश्रण सैलसर होऊ शकतं. तर बघा मला आता गरज वाटते म्हणून मी फक्त जरासं यामध्ये पाणी शिंपडतीये आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतीये. तर बघा लगेचच या मिश्रणाला पाणी देखील सुटायला लागलं, कारण यामध्ये मीठ घातलेलं होतं. साधारणतः मला या ठिकाणी फक्त 3 चमचे पाण्याची गरज वाटली असेल. आपला या ठिकाणी घट्टसर गोळा तयार झाला आहे. यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे थोडंसं हाताला मिश्रण चिकटतंय म्हणून मी जरासं तेल लावून घेते आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित असं मळून घेते, ज्यामुळे पीठ व्यवस्थित असं मौसूद होईल. यामध्ये जरासुद्धा बेसन पिठाची किंवा इतर पदार्थांची गाठ राहणार नाही. तयार झालेल्या मिश्रणाचे लगेचच पटापट आपल्याला मुटके बांधून घ्यायचे आहेत. तर बघा साधारणतः या पद्धतीचा मी याला शेप देतेय. पण जर तुम्हाला ही कोथिंबीर वडी चौकोनीच आकाराची आवडत असेल तर हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये थापून घ्यायचं आणि लगेचच चाकूने कट करून घ्यायचं. चौकोनी आकाराची तुमची कोथिंबीर वडी तयार होईल. पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटली आणि त्याचसोबत मुलांना थोडासा वेगळा आकार असला की खायला देखील इंटरेस्ट येतो, म्हणून मी हीच पद्धत वापरली आहे. तयार झालेले मुटके लगेच आपण तळायला घेऊयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं होतं. लगेच आता यामध्ये एक एक करून कढाईत मावेल इतपत संपूर्ण मुटके सोडून घ्यायचे. तुम्हाला जर हे मुटके डीप फ्राय करायचे नसेल तर शॅलो फ्राय देखील करून घेऊ शकता. फक्त ते तुम्हाला मध्ये मध्ये बऱ्यापैकी हलवत राहावे लागेल, जेणेकरून एकसारख्या संपूर्ण साईडने ते भाजले जातील. तर बघा मी डीप फ्राय करते त्यामुळे मला हे लगेचच उलथवण्याची गरज नाहीये. थोडेसे मुटके हार्ड झाल्यासारखे वाटले की मगच झाऱ्याने हे हलवून द्यायचे आहे आणि एकसारखे संपूर्ण बाजूने हलकासा रंग बदलेपर्यंत किंवा हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा सुरुवातीला तुम्हाला हे मुटके कढईच्या तळाला जाऊन बसल्यासारखे दिसत असतील आणि त्याचसोबत यामध्ये भरपूर सारे बबल्स होते, पण आता यांचा रंग बदलल्यानंतर बबल्स देखील बऱ्यापैकी कमी झाले आहेत, साईज देखील दुपटीने वाढली आहे आणि त्याचसोबत हे तेलावर तरंगायला लागलेले आहेत. यावरूनच समजायचे आपले मुटके व्यवस्थित असे तळून झाले आहेत, छान असे हलके फुलके पोकळ झाले आहेत. लगेचच तेलातून बाहेर काढून घेऊयात. ही रेसिपी खरं तर माझ्या आईची आहे आणि माझी आई याला मुटके म्हणते, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मी देखील मुटकेच हा शब्द वापरला आहे. पण तुम्ही याला कोथिंबीरची वडी किंवा वडा देखील म्हणू शकता. नावात काहीही असू द्या हो, खायला पदार्थ चविष्ट बनला ना आपली मेहनत सार्थकी लागली म्हणायचं. लगेचच उरलेले देखील संपूर्ण मुटके पटापट तळून घेऊयात. तर आता तुम्ही बघितलीच आहे किती साधी आणि सोपी पद्धत आहे. काही मिनिटांमध्ये हे कोथिंबीरचे वडे तयार होतात. जास्त काही मेहनतही नाहीये, भांडे देखील जास्त भरत नाहीये, त्यामुळे तुम्ही हवे तेव्हा पटकन हे बनवू शकता. अगदी ताटाची रंगत वाढवण्याकरिता असू द्या किंवा मग रात्रीच्या जेवणामध्ये एखाद्या वेळेला खिचडी केली असेल, घरातील संपूर्ण मंडळी नाक मुरडत असतील तर त्यासोबत तोंडी लावण्याकरिता हा पदार्थ बनवा. बघा कसे पटापट सगळेजण जेवायला बसतील. त्यामुळे आता मी एवढी भारी रेसिपी तुम्हाला सांगितलीच आहे तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेअर केल्यामुळे तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये अशाच नवनवीन रेसिपीज पोहोचतात आणि त्यामुळे आपली रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. तर तुम्ही ही रेसिपी कुणाकुणासोबत शेअर करणार आहे कमेंट्स करून नक्की कळवा. तर बघा संपूर्ण आपले हे कोथिंबीरचे वडे तळून तयार झालेले आहेत. गरमागरम मी मस्त असे सॉससोबत सर्व करते. तुम्ही एखाद्या हिरव्या चटणीसोबत, दह्यासोबत देखील खाऊ शकता, अप्रतिम लागतात किंवा नुसतेच खाल्ले तरी देखील बेस्टच लागतात. आता यातील एखादा वडा तुम्हाला हातावर घेऊन दाखवते. बघा जरासुद्धा तेलकट नाहीये आणि आतूनही किती छान असा पोकळ आहे, खुसखुशीत आहे, व्यवस्थित असा तळला देखील गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.
Yummy.